लहान असल्यापासूनच खूप हट्टी होती आई विनापोर म्हणून सर्वच जण तिला जपायचे आजीची तर ती खूपच लाडकी होती बाबांचे दुसरे लग्न लावायचा प्रयत्न सुरू होता पण ही सात वर्षाची चिमुरडी काही ना काही करून मोडून काढत होती दोन्ही आजीबाई समजावून दमल्या तिला अगं सगळ्यात सावत्र आई काही खडूच नसतात आणि आम्ही आहोत ना तुला काही त्रास दिला तर आम्ही तिला ओरडू पण तिच्या मनात सारखी भीती होती पिक्चरमध्ये दाखवतात तशी ही आई मला त्रास देईल बाबा पण तिचेच लेखतील आणि तिच्या आईची शेवटची आठवण म्हणजे तिचे मंगळसूत्र ते पण त्या आईला देतील असेच तिला वाटायचं सर्वांनाच काळजी वाटत होती हिला कसे समजावून सांगावे तिची आई म्हणजे सविता एका अपघातात दोन वर्षापूर्वी गेली तेव्हापासून हिला सर्वजण जपत होते पण आता तिचा हा हट्ट म्हणजे जरा अतिच होता कसे सांगावे आता हिला तिच्या बाबांच्या आईनं तिच्याच भावाची मुलगी पसंत केली तिचे पण लग्न होऊन घटस्फोट झाला होता तिला एक मुलगा होता पण हिची चिमुरडी ऐकायला तयारच नाही तू मुलगा म्हणजे त्याचे लाड होणार माझी नाही हा एकच हट्ट धरून बसली तिच्या हट्टापुढं सतीश पण नाही म्हणाला दोन्ही आजी अजून चिंतेत गेल्या शेवटी सविताच्या आईनं तोडगा काढला सविताची एक मैत्रीण वय वाढलेले होते त्यात परिस्थिती नाही म्हणून लग्न होत नव्हते तिच्या घरी जाऊन तिने सर्व परिस्थिती सांगितली ते सर्व ऐकले तरी सुषमा लग्नाला तयार झाली त्यामुळे दोघे आजीबाईंना बरे वाटले आता सतीश काय म्हणतोय म्हणून त्यांना काळजी वाटत होती सासूबाई बोलतायत म्हणून जावेही तयार झाला मुलीला भेटायला सतीशने सुषमाची भेट घ्यायची ठरवली आणि फक्त सानूच्या भविष्यासाठी आणि आपल्या आईच्या इच्छेसाठी मी तयार आहे माझ्याकडून बाकी कसलीच अपेक्षा करू नको असे त्याने आधीच सांगितलं सुषमाला हे एकदाच खूप वाईट वाटलं पण किती दिवस घरच्यांचे टोमणे ऐकायचे म्हणून ती तयार झाली लग्न झाले तिच्या घरची काहीच परिस्थिती नव्हती त्यामुळे त्यांनी तिला कोणताच दागिना केला नाही आणि सानवीने आपल्या आईचं मंगळसूत्र काही दिले नाही शेवटी सविताच्या आईनेच तिची आई होऊन सर्व काही केले सानवी तिला खूप त्रास द्यायची एक दुसरी आई अशीच हाक मारायची ती ओरडली की मुद्दाम खोटे रडायची सुषमाला दोन महिन्यात सर्व गोष्टींचा अंदाज आला दोन्ही आजींना आधीपासूनच माहीत होते त्यामुळे त्या सुषमाला काहीच बोलायच्या नाहीत त्या उलट तिला म्हणायच्या मारलीच तरी चालेल पण सतीशला मात्र अजिबात सहन व्हायचे नाही सुषमाने मग तिच्या मैत्रिणीला म्हणजे तिच्या शाळेतल्या टीचरला सांगून एक प्लॅन तयार केला आणि सतीशला खऱ्या परिस्थितीची जाणीव करून दिली त्याने त्या दोघींचे आभार मानले आणि गोड बोलून सानवीला योग्य शब्दात समज दिली तसंच यापुढे तिने सुषमाची नीट वागायचं तिचे ऐकायचं असे कबूल करून घेतले सानवीने खूप तमाशा केला पण तिची बाजू घेणार कोणी नाही हे तिला आता समजले होते सुषमाचा खूप प्राग यायचा तिला सुषमा तिला खूप समजून घेत असे हळूहळू सुषमा आणि सतीशचे नाते पण फुलत होते पण नवरा बायकोचे नाते त्यांच्यात कधीच नव्हते आणि ते सतीशने तिला आधीच सांगितले होते तिला खूप वाईट वाटायचं तिच्या अपेक्षा तिने मनात तशाच ठेवल्या सानवीला तिने कधी सावत्रपणा दाखवला नाही पण सानवी मात्र नेहमीच तिच्याशी वाद घालायची हळूहळू सानवी मोठी होत होती सतीश कामानिमित्ताने सतत बाहेर असायचा सुषमा मात्र सानवीसाठी नेहमीच तत्पर असायची तिने सानवीला खूप प्रेमाने समजवायचा प्रयत्न केला पण तो नेहमीच अयशस्वी ठरला त्यात सतीशची आई आजारी असायची त्यांची पण ती काळजी घ्यायची त्यांनी एकदा सुषमाला बोलावून सांगितलं मला खूप काळजी होती बघ या सानूची पण आता नाही तू आहेस आता माझे काही झाले तरी चालेल पण तुझ्यासाठी मात्र मला वाईट वाटतं ह्या पोरीसाठी तू एवढे करतेस त्याची तिला किंमत नाही सुषमा हसत म्हणाली तिला नक्की कळेल एक दिवस मला पूर्ण विश्वास आहे सानवी सर्व ऐकत होती तिने चुकीचाच अर्थ काढला नेहमीप्रमाणे खूप भांडली सतीश घरी आल्यावर त्याला उलटसुलट सांगितलं पण त्याने सुद्धा सानूला सुनावले रागाने ती जेवली नाही म्हणून सुषमा सुद्धा जेवली नाही तिची समजूत काढायला गेल्यावर तिने सांगितलं मला तुझ्या आईची जागा नको तिची आठवण म्हणून असलेला हा दागिना म्हणजे मंगळसूत्र पण नको मला फक्त तू आई म्हणून स्वीकार ज्या दिवशी तू हे करशील त्या दिवशी मला मातृत्वाचा दागिना मिळेल तोच माझा खरा पहिला दागिना पण ऐकेल ती सानू कसली आहे तसेच चालू राहिले काही दिवसांनी आजीची तब्येत बिघडली तिने सतीशला बोलवले आणि त्याचा शब्द मागे घ्यायला सांगितला सुषमा खूप चांगली आहे ती कधीही भेदभाव करणार नाही तू तिचा बायको म्हणून स्वीकार कर तिच्याही काही अपेक्षा असतील त्या पूर्ण कर असे सांगून आजीने निरोप घेतला सतीशला आईचे शब्द कानात घुमत होते महिना झाला तरी तो त्याच गोष्टीचा विचार करत होता गॅलरीत शांत बसला होता तेवढ्यात सुषमा जेवायला येत आहे ना म्हणून बोलवायला आली त्याचा बांध सुटला तिच्या मांडीत डोकं ठेवून तो खूप रडला आज पाच वर्षात पहिल्यांदाच त्याने तिला स्पर्श केला होता सुषमा गोंधळून गेली तेवढ्याच सणू आली त्यामुळे तो विषय तिथेच राहिला काही दिवसांनी परत सर्व नॉर्मल झाले दोघेही आता शरीराने मनाने जवळ आले होते सानवीला समज आल्यापासून तीही बरी वागत होती आता तिची बारावीची परीक्षा त्यामुळे सुषमा तिचे टाईमटेबल सर्व व्यवस्थित सांभाळत होती काय सर्व छान चालू होते अशा दृष्ट लागली सतीशचा अपघात झाला आणि तो गेला आता सुषमा आणि सानवी दोघीच होत्या एकमेकांसाठी जे काही सेविंग्स होते त्यावर चालू होते सुषमा काही ग्रॅज्युएट नव्हती त्यामुळे तिला नोकरी मिळायला त्रास झाला छोटी छोटी नोकरी करत ती घर खर्च चालवत होती सतीचे सर्व सेविंग्स तिने सानूसाठी ठेवले सानूचे प्रेम होते त्यामुळे तिने सुयेशसोबत प्रेमविवाह करायचं ठरवलं सुषमाने कसलीही अडकाठी केली नाही सर्व चांगले आहे सानू खुशीत राहील असा त्याला विश्वास वाटला पण त्याची आई जरा खडूस होती त्यात सतीश गेल्यामुळे ह्यांची परिस्थिती जेमतेम होती कोणताही बडेजाव न करता थोडक्यात लग्न करावे लागले त्यात सानवी येताना हवे तसे दागणे घेऊन आली नाही म्हणून सासरी सर्व हिनवत होते तिच्या सासूच्या मैत्रिणींनी तिच्या सावत्र आईला नाव ठेवले सावत्र आई आहे ना म्हणून असे मुद्दाम पाठवले असेल सगळे स्वतः घेतले आणि लेकीलाच लंकेचे पार्वती म्हणून असे हे मंगळसूत्र घालून पाठवले अनकुस्तीतपणे हसू लागले आता मात्र तिचा स्वतःवरचा ताबा सुटला माझ्या आईची शेवटची आठवण म्हणजे हे मंगळसूत्र आहे जी माझी इच्छा होती की मीच घालावी तिचा आशीर्वादाचा हात आहे यामध्ये पण माझ्या सुषमाईला नाव ठेवायचा तुम्हाला काही अधिकार नाही आज ती आहे म्हणून मी आहे तिने मला योग्य संस्कार दिले शिस्त लावली संयम व्यक्तशिरपणा मोठ्यांचा सन्मान या सगळ्या गोष्टी कोणत्याही अपेक्षा न ठेवता शिकवल्या बाबा गेल्यावर सुद्धा त्यांनी कमावलेला एक पैसाही तिने स्वतःला न घेता सर्व काही मला दिले कधीच सावत्रपणा तिने मला दाखवला नाही तो कायम मी तिला दाखवत आले माझ्यासाठी तिने तिची कूस न उजवण्याचा निर्णय घेतला पण मला वेळीला कधी कळलेच नाही तिने मला फक्त फक्त प्रेम दिले त्या बदल्यात एकच अपेक्षा होती एक दागिने तिला हवा होता जो मी कधीच देऊ शकले नाही सगळ्या बायका अगदी उत्सुकतेने विचारू लागल्या कोणता दागिना गं नक्कीच मौल्यवान असेल तो दागिना म्हणून तर तिने एवढं ॲडजस्ट केलं असेल कुजबूज सुरू होती तेवढ्यात तिथे सुषमा आली बायका अजून कुजबुजत होतिकपणे हसू लागल्या सुषमा मनातून घाबरून गेली सानूने काय केले असे काय वागली की हा बायका अशा बघता येत तेवढ्यात सानूने तिला येऊन घट्ट मिठी मारली आणि हात तिच्या गळ्यात घालून तिला प्रेमाने आई अशी हाक मारली दोघी मायले की सारे विसरून एकमेकींच्या मिठीत हरवून गेल्या बायका कुजबुजत असताना सानू म्हणाली तुम्हाला तो दागिना बघायचा होता ना हाच आई म्हणून हाक मारून माझ्या दोन्ही हातांची तिच्या भोवती असलेला हार हाच मातृत्वाचा दागिना तिला हवा होता सुषमाला तर भरून येत होते दोघी सतीश आणि आजीच्या फोटोसमोर उभे राहून त्यांना नमस्कार करत होत्या सानूने त्यांची माफी मागितली आणि आईला कधीच अंतर देणार नाही असे वचन दिले